ढिंकानाल ऐकायला येतं का? ढिंकानाल हा जिल्हा आहे, ढिंकानाल ओरिसामधला ढिंकानाल. तिथले हे नवरा बायको हे जोडी आहे. 2009 साली हा माणूस इथे जॉबच्या शोधात आला आणि त्यांनी कर्ज काढलं. कोणत्या बँकेचं काढलं कर्जा? कौन सा बैंक का निकाला था?
HDFCचा.
HDFC का कर्जा निकाला था और उनके खाते में पैसे थे 4 लाख, वो खाते में से गायब हो गए.
जी.
हाँ, तो उन्होंने साइबर सेल में कंप्लेंट दर्ज करवाया. पण ती कंप्लेंट करणं म्हणजे फक्त एक फॉर्मॅलिटी पूर्ण करणं असं उरलेलं आहे, कारण पोलीस खात्यामध्ये ना सायबरची माहिती असलेले टेक्नो सॅव्ही लोक नसतात. ते टेक्नो सॅव्ही लोक असणं जरुरी आहे आणि त्या सायबरच्या संदर्भातल्या सगळ्या कायद्यांमध्ये खूप आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे. खूप माझ्याकडे अशा तक्रारी येतात, लोकांचे पैसे गेलेले असतात. पण या केसमध्ये थोडंसं एक स्टेप पुढे आहे, कारण हे रियाज शेख आमचे चांगले मित्र आहे, सन्मित्र आहे आणि हे स्वतः पुढाकार घेऊन अभ्यास करून लोकांचं काम करण्यामध्ये थोडेसे प्रसिद्धी पावलेला माणूस आहे. मला पण त्यांचा अभिमान आहे. त्यांनी काय केलं माहिती का? यांनी तक्रार दिल्याच्या नंतर जे काही तपास करायचा आहे तो तपास केला, त्याच्यात आढळून आलं आणि चोरी झालेली आहे. मग त्यांनी पत्र दिलं, फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 173चा 1 ब उपबंधानुसार द्यावयाची सूचना सायबर पोलीस ठाणे नाशिक शहर यांनी यांना सूचना दिलेली आहे. कोणाला? मीनाक्षी नाईक आणि प्रसन्ना नाईक या जोडीला दिली आहे. घर नंबर 2, तळमजला ए विंग, गोकुळदास अपार्टमेंट, म्हसरूळ, 9960922802 यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. सायबर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक 41/2023, भादवी कलम 420 सह माहिती तंत्रज्ञान अधिकार 2000चे कलम 66 क आणि ड अन्वये दाखल केलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की या तक्रारीबाबत चौकशी व अन्वेषण करण्यात आले आहे. तपासांती तुमची तक्रार खरी असल्याचे आढळून आले आहे. तक्रार खरी आहे हे आढळून आलेलं आहे, पण आरोपीचा शोध न लागल्यामुळे गुन्ह्याचा तपास तूर्त बंद करण्यात आला असून तपासास पुन्हा प्रारंभ करताच तुम्हाला तशी रीतसर सूचना देण्यात येईल. यानी कि अभी फाईल बंद है, जिस दिन हम फाईल खोलेंगे उस दिन आपको इंटिमेट करेंगे, असं म्हणतायत ते. सदर गुन्ह्याचे अंतिम अहवाल, अवर्गीकरण अहवाल माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी नाशिक यांच्या न्यायालयात पाठवण्यात येत असून सुनावणीचा दिनांक आपणास माननीय न्यायालयामार्फत कळवण्यात येईल. ये केस अभी न्यायालय में ट्रान्सफर हो गया, कोर्ट में ट्रान्सफर हो गया, असं हे पत्र त्यांना मिळालेलं. पण या पत्राने 4 लाख रुपये येणार आहे का? तर नाही येणार. आपण त्यांना विचारू कसे गेले पैसे, कैसा गया पैसा आपका, क्या हुआ था उस दिन, बोलो.
उस दिन एक मोबाइल पे बोले डाउनलोड करने के लिए, तब क्लोज कर रहे थे हम लोग.
नहीं नहीं नहीं, आप पहले HDFC में गए.
FC.
हाँ, HDFC में से आपको लोन मिला.
जी.
लोन का पैसा आपके खाते पे आया.
जी.
कितना लोन निकाला था?
5.
5 लाख आपके खाते में आ गया 5 लाख.
जी.
ओके, फिर क्या हुआ?
उसके बाद लोन क्लोज कर रहे थे उसी टाइम.
पैसे भर के?
नहीं, दूसरा वो क्लोज करने के लिए बैंक का था.
दूसरा.
हाँ.
छोटा छोटा लोन था, वो क्लियर क्लोज करने के लिए.
आप पैसे निकालने के लिए गया?
तो पैसा डाल रहे थे।
पहले ही ट्रांसफर हो गया था?
हम ट्रांसफर कर रहे थे, तब उसी टाइम फ्रॉड हुआ है.
अच्छा, ये कहाँ पे हुआ? घर पे हुआ? बैंक पे हुआ?
घर पे हुआ है. घर पे.
घर पे हुआ.
ऑनलाइन.
कितने दिन में, कितनी देर में आप वहाँ भागते भागते गए आप?
उसी दिन.
लगेज उसी टाइम.
कौन सा पुलिस स्टेशन में गया था आप लोग?
Cyber crime.
Cyber.
और पहले छोटा पुलिस स्टेशन में गया होगा ना?
नहीं.
डायरेक्ट सायबर में चला गया.
डायरेक्ट सायबर में.
मला काय सांगायचं आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी निर्भयपणे आणि निडरपणे असे मुद्दे मनापासून जगासमोर मांडते, जगाच्या पटलावर ठेवते. त्याचं कारण असं आहे, लोक आता यांचा दोष नसताना ते पैसे ट्रान्सफर होऊन गेले, म्हणजे चोरी झाली त्यांच्या पैशांची. पण तपास करणे कामी आहे ना, तपास यंत्रणा सक्षम नाही आपल्या पोलीस खात्याच्या. आम्ही वारंवार मागणी करतोय, सायबर सेल हा वेगळ्या पद्धतीनं आता स्ट्रॉंग पद्धतीनं देशभर कार्यरत होणं गरजेचं आहे. अनेकांचे पैसे परत पण आलेले, पण ते आता न्यायालयामध्ये अडकलेले असतात आणि ते पैसे पण नाही मिळत.
पैसे उनके अकाउंट में गए.
तर त्याच्यामध्ये पैसे अडकतात आणि तिथं सुद्धा पोलीस पैसे खायचा प्रयत्न करतात. अशा सुद्धा केसेस माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. मला सांगायचं काय आहे, लोकांचे पैसे जात आहेत, लोक प्रक्रिया पूर्ण करतायत सगळी, आणि तुम्ही सांगताय की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुमचे खरंच पैसे गेलेले आहेत आणि आम्हाला ते मान्य पण आहे आणि आम्ही गुन्हा दाखल पण केलेला आहे. पण आता सध्या तुर्तास हा तुमचा खटला आम्ही बंद करतो. ज्या दिवशी याचा तपास आम्ही चालू करू त्या दिवशी तुम्हाला कळवू आणि तुर्तास तुमचा जो खटला आहे तो न्यायालयामध्ये आम्ही वर्ग केला आहे. याच्याने काही होत नाही ना साहेब, ही काही पद्धत नाही ना कामाची. आता या संदर्भातले तर कायदे आत्ताची सध्याची यंत्रणा जी आहे ते लोकसभेमध्ये मंजूर करू शकतात ना, कारण त्याच्यातलं अक्कल असलेले जे लोक आहेत, आयटीच्या क्षेत्रातले तज्ज्ञ लोक, ते लोक पोलीसमध्ये भरती व्हायला पाहिजे आणि ते मात्र खाणारे नको बाबा, कारण ते पण पैसे खायला लागले, 50-50% खातील. कारण सायबर आणि त्यातल्या त्यात पोलीस खात्यातला सायबरवाला म्हणल्यावर त्यांनी जर 50% पैसे खायला सुरुवात केली तर ऑनलाईन फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणावर वाढून जातील आणि पोलीस खात्याची काही विश्वासार्हता तशी नाही. पैसे खाण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत, पैसे न खाण्यासाठी अजिबात ते प्रसिद्ध नाही. बदल करा बाबांनो, आणि अशा जोडप्यांना, अशा पैसे ज्यांचे ज्यांचे गेले त्यांना मदत होईल याच्यासाठी ते पोलिसिंग खूप पॉवरफुल होणं गरजेचं आहे आणि ते होत नाही आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो. गृहमंत्री राज्याचे, गृहराज्यमंत्री राज्याचे, गृहमंत्री केंद्राचे, गृहराज्यमंत्री केंद्राचे आणि सगळ्याच राज्यांचे गृहमंत्री, गृहराज्यमंत्री या सगळ्यांनी याच्यावर बैठक घेतली पाहिजे आणि सायबर गुन्ह्यांच्या संदर्भातले नवे कायदे, त्या संदर्भातला नवा स्टाफ, त्या संदर्भातले नवे पोलीस स्टेशन्स, त्या संदर्भातले नवे नवे अक्कल असलेले तज्ज्ञ लोक यांच्या भरत्या होणं गरजेचं आहे. पण त्यांना परमनंट केलं तर ते पैसे खातील आणि त्यांना कंत्राटी ठेवलं तर त्यांचे लग्न होणार नाही. या चक्करमध्ये परत मी सापडेल असं न होता त्याचं एक ॲमिकेबल सोल्युशन निघालं पाहिजे आणि या गुन्ह्यांची उकल झाली पाहिजे. आणि हे गुन्हेच होऊ नये म्हणून जे जे केलं पाहिजे ते ते करणं कर्तव्य प्राप्त आहे, ते करताना कोणी दिसत नाही याची आम्हाला लाज वाटते. वंदे मातरम.